अ, नमस्कार, मी हनुमान शंकरराव वद्दुलवाड. अ, मी पेशेवर एक गव्हर्मेंट हॉस्पिटलला सी एल एच या पदावर आहे आणि आज मी खास करून अ, बारोळ येथे आलेला आहे. माझा मित्र ज्ञानोबा पाटील मजरे हा माझा बालमित्र आहे, क्लासमेट आहे. अ, शिक्षकी पेशावर असताना सुद्धा त्याला जी शेतीची आवड होती, त्या शेतीच्या आवडीमध्ये काय करावं, नाविन्य काय आणावं की जे आपल्या परिसरामध्ये नाही आहे, त्याबद्दल त्याच्यामध्ये एक छंद होता. आणि अ, लागलीच लॉकडाऊनमध्ये त्याच्या वडिलांचं निधन झालं आणि निधन झाल्या कारणाने त्याला अ, शेती कशी करावी, कारण शेती करण्यासाठी तो आधी सातारा जिल्ह्यामध्ये कार्यरत होता शिक्षक म्हणून आणि आता यवतमाळ जिल्ह्यामध्ये आला होता आणि नवीन काहीतरी हा प्रकार घ्यावा ह्या क प्रकारासाठी तो आपल्या इथं ड्रॅगन फ्रूटची लागवड केलेला आहे आणि एक सुजन शेतकरी म्हणून आज तो कार्यरत झाला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याला यश संपादन झालेलं आहे याबद्दल आणि त्यांनी आज जे शेतकऱ्याला एक आदर्श म्हणून ठरलेला आहे. त्या आदर्शाच्या मागं त्याचं कष्ट आहे, जे जाण्यायेण्याचं आहे, शनिवार रविवार येतो आणि परत सोमवारी आपल्या ड्युटीवर जातो. जो वेळ आहे दोन दिवसाचा, त्या कालावधीमध्ये ह्या बागेची लागवड करतो. बाकी त्याचे म शेतातील शेतकरी बांधव दुसरे आहेत, ते पण त्याला मदत करतात आणि आज मी खास करून त्याचा सत्कार करण्यासाठी इथं आलेला आहे. तर मी अ, नक्कीच त्याला शुभेच्छा देऊ इच्छितो पुढील कारकिर्दीसाठी.
अ, गणेश प्रल्हादराव राजकुंटवार, मी मुखेडचा रहिवासी. माझं दुकान गणेश हार्डवेअर मुखेड, लखोंडी चौक इथे आहे. माझा ज्ञानोबा मजरे हे जिवलग मित्र आहे. अ, शेती तो उत्तम करतो आणि शेती उत्पादनमध्ये ते भरपूर चांगल्या योगानं पुढे गेला आणि शिक्षक पण आहे.
लागवड आपण केल्यानंतर याचं उत्पन्न किती दिवसानंतर आपल्याला सुरू होते समजा आपल्याला?
ही बाग लागवडीच्या नंतर तुमची जर निगा चांगली असेल तर पहिल्या वर्षी तुम्हाला एक ते दीड टन उत्पन्न या बागेतून मिळते. मला गेल्या वर्षी सव्वा टनाचा माल या ठिकाणी झालेला आहे.
बरं सर.
शेतकऱ्याची मशागत चांगली असेल तर दोन टनापर्यंत सुद्धा उत्पन्न मिळून जाते त्यांना.
आणि जसं जसं वय होईल तसं चांगलं वा- उत्पन्न.
जसं तुम्ही पहिल्या वर्षी दोन टनाचं टार्गेट धरून चालायचं, त्याच्या पुढे तुम्हाला दुसऱ्या वर्षी पाच टन माल निघेल. तिसऱ्या वर्षापासून तुम्हाला सरासरी सात टनाच्या वरी माल त्या बागेत मिळू शकतो.
बरं. आता याची प्लॉट मध्ये तुमच्या सर आता माल तोडणी चालू आहे, याची विक्री तुम्ही कुठं करत आहात आणि काय भाव तुम्हाला भेटतो?
हा. ह्याची विक्री आपण नांदेड मार्केटमध्येच करतो. नांदेड फळ मार्केटला आपला माल जातो. त्याचबरोबर काही वैयक्तिक व्यापारी आपल्या इथून अं, जागेवर येऊन माल उचलून येत असतात. अं, आपल्या लोकल मार्केटला सध्या आपण माल विकतो.
बरं सर, आता अनेक याच्यात कसं आहे, तुम्ही सोयाबीन केल्या, कापूस केल्या किंवा ऊस केल्या, कुठल्याही पिकामध्ये सर थोडं व्यापाऱ्याकडून पिळवणूक झाल्यासारखं शेतकऱ्याची वाटते, तर तुम्हाला याच्यामध्ये काय वाटते का व्यापारी काय?
हा. आहे, याच्यातही आहे निश्चितपणे. त्या प्रत्येक ठिकाणी शेतकरी ह्या अडचणीत येतोच.
हां.
कुठल्या ना कुठल्या स्टेजला जरी गेला आपण तर कुठं ना कुठं तरी शेतकऱ्याची अडवणूक ही होतच असते.
हो की.
तसं याही फळाच्या बाबतीत होतं. अनेकदा व्यापारी माल जास्त आल्यानंतर भाव पाडतात किंवा अं, आवक वाढली म्हणून भाव शेतकऱ्यांना थोडंसं कमी भावामध्ये हे करतात किंवा अं, परत वारी करताना थोडंसं हे करतात.
हं, हं.
त्याच्यामध्ये थोडंफार किरकोळ चालत राहते तेवढं.
हं. आता सर मी इकडलं एक आपल्या हरियाणामध्ये बघलो, ते स्वतः व्यापाऱ्याची अशी लूट होऊ म्हणून स्वतः ब्रँडिंग करून ते ऑल ओव्हर भारतामध्ये तसं करायला, आपल्यालाही ब्रँड करावं लागेल का त्याचं?
हो, असे असे खूप शेतकरी आहेत की एक्सपोर्ट सुद्धा हा माल करतात. म्हणजे स्वतः प्रक्रिया करून स्वतः समोरच्या पार्टीशी बोलून हा माल त्यांचा अ, थेट बागेतनं बाहेर पाठवण्याचं, ग्रेडिंग करण्याचं काम सुद्धा करतात. तर आपल्याकडे ही शेती थोडंसं कमी प्रमाणामध्ये असल्यानंतर हे जर शेतकऱ्यांचा ग्रुप झाला करणाऱ्या तर सगळे मिळून त्याला थोडंसं आपल्याला बाहेर पाठवण्याचं नियोजन करता येईल.
हां, हां, हां. तर सर आता एवढ्या बागेमध्ये तुम्हाला भविष्यात किती उत्पन्न मिळायचे आणि किती टन आवरेज याची अपेक्षा आहे समजा आता काय?
मला गेल्या वर्षी या बागेतनं अ, आता हे फळं वाटलेले वगैरे सोडून पंच्याहत्तर हजाराचं सरासरी उत्पन्न भेटलेलं होतं.
हं, हं.
आणि यावेळेस माझा जवळपास अडीच टन माल गेलेला आहे. आणि सरासरी मी जर शंभर रुपये भाव धरला तर मला आता अडीच लाख रुपये आतापर्यंत मला हे झाले आहेत. आणि आणखीन बागेमध्ये एक टनभर माल हार्वेस्ट व्हायचा आहे आपला, तर साधारण तीन लाख मला यावर्षी भेटत आहेत. आणि पुढच्या वर्षी जरी जर ऐंशी रुपये सत्तर रुपये जरी आला तर ह्या बागेत मला साठ टनाचा माल आणि चार साडेचार लाखाचं उत्पन्न खर्च वजा जाता भेटू शकतो.
तर कमीत कमी ड्रॅगन फ्रूटला किती भाव भेटला तर आपल्याला परवडू शकेल, म्हणजे एक अंदाज?
आता ही बाग लावल्यानंतर सरासरी हाच दर चालू राहिला तर बागेचा खर्च तुम्हाला निघायला दुसरं वर्ष लागतं, टाकलेलं उत्पन्न निघायला दुसरं वर्ष लागतं.
हं.
तर सरासरी अं, तुम्ही जे हे करताय म्हणजे इन्व्हेस्टमेंट करताय त्या प्रमाणामध्ये त्याला थोडंसं वेळ लागेल इथून पुढे.
आता शेतकरी सर आपल्या भागातले तेवढे सदन नाहीत. आता एक एकर एकर असेल तर चार पाच लाख रुपये लागतात वाटायला आणि त्याला थोडा वेळ द्यावा लागेल उत्पन्न यायला.
हां, वेळ द्यावा लागेल, उत्पन्न यायला वेळ द्यावा लागेल त्याला.
हा, इमिजिएटली थोडं नाही समजा.
इमिजिएटली शेतकऱ्यांना आता हे या ठिकाणी उत्पन्न भेटणार नाही त्यांना.
हा हा थोडं पेशंट ठेवलं तर जास्त उत्पन्न भेटेल आणि वीस वर्षापर्यंत त्याला काही प्रॉब्लेम नाही समजा.
हो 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 हो.
तर आता युट्यूबवर अनेक अ, म, आकडेवारी येतात, एवढं झालं, पाच लाख झालं, दहा लाख झालं.
हम्म.
तर आता आम्ही तुमच्यासाठी तुमच्याकडे याच याचसाठीच आलेलो आहोत की खरी आकडेवारी तुमच्याकडून आम्हाला कळेल.
हम्म.
तर एक
नाही, यामध्ये जे आहे ते सत्य सांगितलं पाहिजे लोकांनी. अनेक ठिकाणी आपण पाहतो, अनेक युट्यूब चॅनल जे आहेत ते स्वतःच्या फायद्यासाठी किंवा टी आर पी साठी खोटं मार्गदर्शन करून शेतकऱ्यांना लुटण्याचं काम करतात किंवा रोपांची विक्री व्हावी किंवा अन्य कोणता हेतू ठेवून शेतकऱ्यांना नेहमी फसवत असतात.
हम्म.
परंतु या ठिकाणी सत्य हेच आहे की एकरी ही बाग तुम्हाला पहिल्या वर्षी दीड ते दोन टन उत्पन्न, दुसऱ्या वर्षी पाच टनापर्यंत, तिसऱ्या वर्षापासून पुढे सात ते नऊ टन तुम्हाला उत्पन्न भेटते. आणि सरासरी तुम्ही दर हा पुढच्या येणाऱ्या भविष्य काळामध्ये पन्नास ते ऐंशी रुपयाच्या दरम्यान याचा दर टिकून राहील अशी एक अपेक्षा ठेवून लागवड करू शकता.
हा. त्या रेटमध्ये सर हम्म,
त्या रेटमध्येच उत्पन्न आहे. बाकी जे लोक दावा करतात की वीस लाख कमवले, पन्नास लाख कमवले, चाळीस लाख कमवले, हे याच्यामध्ये तथ्य नाही काही.
हम्म.
पण पन्नास रुपयानं जरी राहिले तरी दहा टन उत्पन्न नंतरच्या काळात परवडल ते.
भविष्यामध्ये हे फळ पन्नास रुपये किलोनं जरी गेलं जागेवरनं तरी या बागेमध्ये सात ते आठ टन माल तुम्हाला निघत आहे.
हम्म.
चार लाखाचं उत्पन्न, लाखभर रुपये तुम्ही खर्च सोडला तरी तीन लाख रुपये तुम्हाला आज घडला कोणते पीक देऊ शकत नाही.
आणि तेवढा खर्च नाही सर याच्यामध्ये.
तेवढा खर्च नाही याच्यामध्ये.
बरोबर सर. सर, आता तुम्ही स्वतः शिक्षक आहात आणि इथून तुमचं आता महागाव यवतमाळमध्ये शंभर किलोमीटरच्या वर आहे. दर शनिवारी तुम्ही रविवारी इथं तुम्ही येता, तर अ, शिक्षक पेशा करत मुलांना शिकवत शिकवत हे बाग कशी हँडल करता तुम्ही?
आता हे या ठिकाणी माझं मार्गदर्शन फक्त आहे.
हम्म हम्म.
माझा जो शेतकरी माणूस आहे काम करणारा, त्याचे यामध्ये म्हणजे मोलाचं योगदान आहे. आपण ज्या पद्धतीने सांगतो त्या पद्धतीने ते काम जो आमचं शेतीचं काम पाहणारा सतीश शिंदे आहे तो करतो. त्याच्यामुळं आपल्याला थोडंसं हे सोपं जातं.
बरं सर. आणि शिक्षक असून एक म्हणजे तुम्ही शेतीकडे चांगलं लक्ष देता, एक चांगली गोष्ट आहे.
हो, आहे, आवड आहे म्हणून आपण तेवढा वेळ काढून त्याला वेळ देत असतो.
सर, आता नवीन युवक जे किंवा कोणते शेतकरी ड्रॅगन फ्रुट लागवड करू इच्छितात तर त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल नेमकं?
अं, ज्यांना नवीन लागवड करायची आहे त्यांना एवढं सांगेल मी की अं, ह्याच्यामध्ये तुम्ही जे पाहून उतरत आहात की बाबा ह्याच्यामध्ये पैसा आहे किंवा एवढे पैसे भेटतात तेवढे पैसे भेटतात, अं, याची अगोदर सत्यता तपास तपासली पाहिजे. प्रत्यक्ष तुम्ही शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्यांची माहिती घेतली पाहिजे. आपल्या भागामध्ये ते पीक आहे तर तिथं जाऊन त्याच्या अडचणी काय आहेत, काय संधी आहेत आणि काय अडचणी आहेत त्याची माहिती करून घेतली पाहिजे. आणि होता होईल तेवढा कमी खर्चामध्ये ही बाग उभारता येईल का आपल्याला, याविषयी कमीत कमी गुंतवणुकीमध्ये आपली बाग कशी उभी होईल या दृष्टीने प्रयत्न केला पाहिजे.
धन्यवाद सर, तुम्ही आमच्या कृषी विकास या युट्यूब चॅनलला आपली मोलाची अशी मार्गदर्शन केला त्याबद्दल मी आपले मनापासून आभारी आहे.
आपलं सुद्धा मनापासून आभार. आपण वेळातला वेळ काढून आपल्या या आमच्या बागेला भेट दिली आणि आमचं जे शेती आहे ते शेतकऱ्यांपर्यंत, इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचा तुम्ही प्रयत्न केला प्रामाणिक, याबद्दल तुमचे माझ्याकडनं मनस्वी आभार.
धन्यवाद सर.